नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, यापूर्वी विचारलेले गणित या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. वेगवेगळ्या परीक्षेमध्ये विचारलेले हे गणित आहेत. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी पहिला आपला प्रश्न असणार आहे. पहिला प्रश्न पहा, आपल्याला काय दिले, अमोल व मोहन यांच्या वयाची बेरीज चाळीस वर्ष आहे. पहा, अमोल आणि मोहन यांच्या वयाची बेरीज चाळीस वर्ष असल्यास व त्यांच्या वयाचे गुणोत्तर तीनास पाच असल्यास मोहनचे पाच वर्षानंतरचे वय किती असेल, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे आणि चार ऑप्शन आपल्याला दिले. तर मित्रांनो, हा प्रश्न सोडत असताना, वयवारीचा प्रश्न सोडत असताना ज्यावेळेस तुम्हाला गुणोत्तर दिलेलं असतं, गणितामध्ये जर बेरीज हा शब्द जर दिला असेल तर या गुणोत्तराची नेहमी बेरीज करायची, आणि जर तुम्हाला त्यामध्ये जर म्हणलं असेल की त्यांच्या वयातील फरक फरक जर दिला असेल तर या ठिकाणी काय करायचं, गुणोत्तराची नेहमी काय करायचे मित्रांनो, वजाबाकी करायची. म्हणजे मित्रांनो, दिलेल्या गणितामध्ये आपल्याला काय विचारलंय, त्या गुणोत्तराची आपल्याला काय विचारलंय, त्यांच्या दोघांची बेरीज दिलेली आहे, म्हणून मित्रांनो आपल्याला काय करायचे या ठिकाणी बेरीज करावी लागणार आहे. मग पहा, आप-, आता आपण या ठिकाणी स्टार्ट करूयात. पहा या ठिकाणी काय म्हणलेलं आहे, अमोल आहे मित्रांनो, अमोल, पहा अमोल, अमोल आणि कोण आहेत, मोहन. अमोल आणि मोहन काय दिले पहा, अमोल आणि मोहन. मग यांच्या वयाचं गुणोत्तर काय दिले, सर्वप्रथम काय मित्रांनो, अमोल आहे म्हणून अमोलचं वय आहे तीन, मोहनचं गुणोत्तर काय असणार आहे, मोहनचं गुणोत्तर मोहन दोन नंबरला आहे म्हणून दोन नंबरचं असणार आहे या ठिकाणी पाच. आता मी तुम्हाला यापूर्वी काय सांगितलं, गणितामध्ये जर तुम्हाला बेरीज दिली असेल तर या गुणोत्तराची नेहमी तुम्हाला बेरीज करायची. पहा या ठिकाणी बेरीज दिलेली आहे म्हणून काय करूयात, या गुणोत्तराची बेरीज करूयात. बेरीज किती आहे मित्रांनो या ठिकाणी चाळीस. बेरीज किती आहे मित्रांनो चाळीस. मग आता काय करायची, या गुणोत्तराची आपल्याला बेरीज करायची. बेरीज किती येणार मित्रांनो, पाच आणि तीन झाले या ठिकाणी आठ. काय झाले मित्रांनो, आठ झाले. आता हे आठ आल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, या आठनं या चाळीसला भागून घ्यायचे. आठनं काय करायचं आपल्याला या ठिकाणी चाळीसला भागून घ्यायचे. पहा आठनं काय करायचं आपल्याला या ठिकाणी, आठनं काय करायचं आपल्याला या आठनं या चाळीसला भागून घ्यायचे. आता आठनं जर आपण चाळीसला भाग जर दिला तर भाग कितीचा जाणार मित्रांनो, आठा पंचे चाळीस, म्हणजे भाग कितीचा जाणार मित्रांनो पाचचा. आता हा जो काय आपल्याला भाग आला तर या भागचं काय करायचं, आपल्याला विचारलं काय तर मोहनचं वय. तर मोहनच्या वयाचं गुणोत्तर किती आहे मित्रांनो, मोहनच्या वयाचं गुणोत्तर पाच आहे, म्हणून या ठिकाणी आपण याला पाचनं गुणून घेऊयात. पाचनं गुणल्याच्या नंतर किती येणार मित्रांनो, पाचा पाचा पंचवीस. म्हणजे मोहनचं आजचं वय किती आहे मित्रांनो, पंचवीस वर्षे. मोहनचं आजचं वय पंचवीस वर्षे. परंतु आपल्याला गणितामध्ये विचारलं काय, जर असं विचारलं असतं त्यांनी मोहनचं आजचं वय किती, तर आपलं उत्तर काय असतं मित्रांनो पंचवीस. परंतु गणितामध्ये आपल्याला काय विचारलं, मोहनचं पाच वर्षानंतरचं वय किती.
मग मोहनचं पाच वर्षानंतरचं वय विचारलं म्हणून त्यामध्ये प पाच प्लस करा. जर असं विचारलं असतं मोहनचं पाच वर्षापूर्वीचं वय किती, तर आपल्याला पाच मायनस करावे लागले असते. म्हणून पाच या ठिकाणी आपण प्लस करूया. पाच जर प्लस जर केले तर असणार मित्रांनो तीस. म्हणजे मोहनचं पाच वर्षानंतरचं वय असणार तीस वर्षे. म्हणजे मित्रांनो मोहनचं पाच वर्षाच्या नंतरचं वय असणार या ठिकाणी तीस वर्ष. ऑप्शन कितीमध्ये पहा, ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. तर आशा करतो मित्रांनो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या आवडलेला असेल. जर मित्रांनो तुम्हाला अशा स्वरूपाचे व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आणि मित्रांनो जर तुम्हाला पोलीस भरती किंवा सरळ सेवा भरतीची तयारी करत असाल आणि बेसिकपासून ॲडव्हान्स लेवलपर्यंत जर मित्रांनो तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता हा रेकॉर्डेड जर बॅच जर तुम्हाला घ्यायची असेल तर मित्रांनो एकोणऐंशी सत्याहत्तर झिरो नऊ सत्तावीस चौदा या नंबरवर तुम्हाला संपर्क साधू शकता. पुढचा प्रश्न आता आपण या ठिकाणी पाहूयात मित्रांनो. पहा पुढचा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे, तर पहा पुढचा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे मित्रांनो. पुढचा प्रश्न पहा, पुढचा सुद्धा प्रश्न खूप आणि खूप महत्त्वाचा असणार आहे. पहा या ठिकाणी आपल्याला काय म्हणलेलं आहे, पाच क्रमवार संख्येची सरासरी सव्वीस असून त्यांची त्यापैकी सर्वात मोठी संख्या आपल्याला या ठिकाणी सांगायची. मग चार ऑप्शन सुद्धा दिलेले आहेत. पहा पाच क्रमवार संख्या आहेत आणि त्यांची सरासरी काय आहे मित्रांनो सव्वीस आहे. ज्यावेळेस मित्रांनो तुम्हाला विषम संख्या दिलेली असतात आणि मधली संख्या दिलेली असते, सरासरी म्हणजे काय मित्रांनो मधली संख्या असते, सरासरी म्हणजे काय मधली संख्या असते. याचाच अर्थ मित्रांनो सरासरी किती आहे या ठिकाणी सव्वीस गणितामध्ये दिलेले सव्वीस, अतिशय महत्त्वाचं गणित आहे. आता पाच संख्या आहेत याचा अर्थ सव्वीसच्या समोर किती असणार मित्रांनो दोन संख्या, आणि सव्वीसच्या मागे किती असणार मित्रांनो या ठिकाणी सव्वीसच्या मागे असणार या ठिकाणी दोन संख्या. म्हणजे पहा एकूण किती पाच संख्या झाल्या. पाच संख्येची सरासरी सव्वीस आहे. आपल्याला विचार काय सर्वात मोठी संख्या, मग आपण काय करूयात मित्रांनो सर्वात मोठी संख्या सुद्धा काढूयात आणि सर्वात लहान संख्या सुद्धा काढूयात. आता क्रमवार संख्या आहेत याचा अर्थ मित्रांनो या संख्येमध्ये फरक नसणार आहे, ठीक आहे, त्यामध्ये फरक नसणार आहे. मग पहा सव्वीसच्या नंतरची पुढची संख्या कोणती असणार सत्तावीस, सत्तावीसच्या नंतरची समोरची संख्या असणार मित्रांनो अठ्ठावीस, त्याच्यानंतर सव्वीसच्या पाठीमागची संख्या असणार पंचवीस आणि पंचवीसच्या पाठीमागची संख्या असणार मित्रांनो चोवीस. याचाच अर्थ आपल्याला सर्वात लहान संख्या विचारली असती तर आपलं उत्तर चोवीस असतं, सर्वात मोठी संख्या विचारली म्हणून आपलं उत्तर असणार अठ्ठावीस. काय असणार मित्रांनो अठ्ठावीस, ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. परंतु यामध्ये कधी कधी काय विचारलं जातं, सर्वात लहान संख्या व सर्वात मोठी संख्या यांची बेरीज किती, सर्वात लहान संख्या व सर्वात मोठी संख्या यांची वजाबाकी किती, किंवा सर्वात लहान संख्या व सर्वात मोठी संख्या या संख्येला जर पाच तीन जर भागलं तर भागाकार किती येईल, अशा स्वरूपाचे वेगवेगळे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात, हे लक्षात ठेवा. त्यामुळे हा प्रश्न सुद्धा महत्त्वाचा होता. आता पुढचा प्रश्न या ठिकाणी आपण पाहूयात. पहा तीन नंबरचा प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे, तीन नंबरचा सुद्धा प्रश्न खूप आणि खूप महत्त्वाचा असणार आहे.
पहा, प्रश्न आपल्याला काय दिलेला आहे, नाथ व त्याची आई यांच्या वयाचे गुणोत्तर दोन जसे पाच आहे. नाथच्या जन्माच्या वेळी आईचे वय सत्तावीस वर्ष होते, तर नाथचे आजचे वय किती असेल? पहा, नाथ आणि त्याची आई आहे, नाथ आणि त्याची आई या ठिकाणी दिलेले, नाथ आणि आई यांच्या वयाचं गुणोत्तर आपल्याला दिलेले आहे. पहा, यांच्या वयाचं गुणोत्तर आपल्याला दिलेले, नाथ आणि त्यांची आई यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर दोन जसे पाच आहे. याचा अर्थ नाथचं वयाचं गुणोत्तर किती आहे? दोन. आईच्या वयाचं गुणोत्तर आहे पाच आणि नाथच्या जन्माच्या वेळी आईचं वय सत्तावीस वर्ष होतं. याचाच अर्थ मित्रांनो आई त्याच्यापेक्षा सत्तावीस वर्षांनी मोठी आहे. म्हणजेच याचा अर्थ मित्रांनो या ठिकाणी त्यांच्या वयातील फरक या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. पहा मित्रांनो, त्यांच्या वयातील फरक आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. मग गणितामध्ये जी काही माहिती दिली ती माहिती आपण मांडून घेऊयात. काय म्हणलेलं मित्रांनो, नाथ या ठिकाणी पहा, नाथ आणि त्याची आई, त्याची आई, नाथ आणि त्याची आई आहे. पहा, नाथच्या वयाचं गुणोत्तर आहे दोन, त्याच्या आईचं वयाचं गुणोत्तर आहे पाच आणि या ठिकाणी नाथच्या जन्माच्या वेळी आईचं वय सत्तावीस वर्षे, याचा अर्थ त्यांच्या दोघांच्या वयातील फरक दिला आहे. कारण की पहा, नाथचा ज्यावेळेस जन्म झाला त्यावेळेस नाथला जन्माला जन्माला बालकाला कुठल्याही प्रकारे वय नसतं, हे तुम्हाला सुद्धा माहीत आहे. त्यामुळे मित्रांनो आता या ठिकाणी आपल्याला मायनस करावे लागणार आहे. मायनस किती दिलेले या ठिकाणी? सत्तावीस. आता तुम्ही म्हणाल दोनमधून पाच जात नाही. मित्रांनो वयवारीमध्ये पाचमधून दोन तुम्ही मायनस केले किंवा दोनमधून पाच मायनस केले तरीसुद्धा मित्रांनो या ठिकाणी काय येणार? तीन येणार आहे. ठीक आहे, मायनस आणि प्लस या ठिकाणी नसतं. आता वास्तविकता जर पाहिली तर गणिताच्या नियमानुसार मायनस तीन याचं उत्तर असणार आहे, परंतु मित्रांनो यामध्ये मायनस प्लस नसतं. ठीक आहे, मग आता हे जे काय आपण मायनस केलं, का मायनस केलं? कारण की त्यांच्या वयातील फरक दिलेला आहे. मग या तीननं काय करायचं मित्रांनो, हे जे काही यांचा फरक आला या फरकाने काय करायचं, याला भागून घ्यायचं. भागा, मग भागल्याच्या नंतर पहा तीन नऊ सत्तावीस, नऊचा भाग गेला. कितचा भाग गेला मित्रांनो? नऊचा गेला. आता नऊचा भाग गेल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं, तर आपल्याला काय व्हायचं, नाथचं आजचं वय किती. मग नाथच्या आजच्या वयाचं गुणोत्तर किती आहे मित्रांनो? दोन दिलेले, म्हणून याला आपण दोनने गुणून घेऊयात, म्हणजे अठरा वर्ष नाथचं वय असणार. आईचं आजचं जर वय विचारलं तर आईच्या वयाचं गुणोत्तर आहे पाच, म्हणजे नऊ पाचा पंचेचाळीस वर्ष. म्हणजे आईचं वय आहे मित्रांनो, म्हणजे मित्रांनो आईचं वय आहे पंचेचाळीस वर्ष आणि त्या नाथचं वय आहे मित्रांनो अठरा वर्षे. म्हणजे आपल्याला विचारलं कोणाचं वय, नाथचं वय, म्हणून ऑप्शन क्रमांक एक आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. अशा प्रकारे मित्रांनो हा प्रश्नसुद्धा तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता. तर आशा करतो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. अतिशय महत्त्वाचा प्रश्न होता मित्रांनो. चला आता आपण लगेच पुढचा प्रश्न या ठिकाणी पाहूयात. पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, आपल्याला काय दिलेलं आहे, चार नंबरचा प्रश्न या ठिकाणी पाच, चार नंबरचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूयात. चार नंबरचा प्रश्न आहे, एक वस्तू पाचशे रुपयाला विकल्यामुळे विक्रीच्या एक छेद पाच नफा झाला तर त्या व्यवहारामध्ये शेकडा नफा किती? पहा, एक वस्तू आपण पाचशे रुपयाला विकली आणि विक्रीच्या एक छेद पाच नफा आपल्याला या ठिकाणी झालेला आहे. मग विक्रीच्या एक छेद पाच नफा झाला असेल तर आपल्याला काय विचारलं, शेकडा नफा किती? शेकडा नफा काढत असताना मित्रांनो आपल्याला काय करायचं या ठिकाणी सर्वप्रथम काय करूयात आपण, जे काही पाचशे रुपये आपण दिलेले ते पाचशे रुपये आपल्याला दिलेले पाचशे रुपये लिहून घेऊयात.
म्हणजे एक वस्तू आपण पाचशे रुपयाला विकली आणि विक्रीच्या एक छेद पाच नफा आपल्याला या ठिकाणी झाला, एक छेद पाच नफा झाला. एक छेद पाच नफा म्हणजे मित्रांनो या ठिकाणी किती नफा झाला पहा, पाच एक पाच आणि पाच एक पाच म्हणजे शंभर रुपये नफा आपल्याला या ठिकाणी झाला. शंभर एक शंभर म्हणजे शंभर रुपये नफा आपल्याला या ठिकाणी झाला. याचाच अर्थ मित्रांनो एक वस्तू पाचशे रुपयाला विकल्यामुळे जर ती वस्तू आपण पाचशे रुपयाला विकत आहोत, ठीक आहे, एक वस्तू पाचशे रुपयाला विकल्यामुळे आपल्याला विक्रीच्या एक छेद पाच नफा झाला. विक्रीच्या किती मित्रांनो एक छेद पाच नफा झाला. तर त्या व्यवहारामध्ये आपल्याला शेकडा नफा काढायचा आहे. आता महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवा, पाचशे रुपयाला विकल्यामुळे आपल्याला विक्रीचे एक छेद पाच नफा झाला म्हणजेच मित्रांनो ती वस्तूची विक्री कितली पाचला आहे आणि आपल्याला एक छेद पाच नफा झाला. एक छेद पाच नफा झाला याचा अर्थ आपल्याला शंभर रुपये नफा झाला. म्हणजेच मित्रांनो या ठिकाणी आपल्याला त्या वस्तूची किंमत किती आहे चारशे रुपये. का चारशे रुपये? कारण की पाचशे रुपयाला विकल्यामुळे आपल्याला एक छेद पाच नफा या ठिकाणी झालेला आहे. एक छेद पाच नफा झाला म्हणजे त्या वस्तूची किंमत आहे मित्रांनो चारशे. म्हणजे मग आपल्याला चारशे रुपयावर जर शंभर रुपये जास्त मिळत असतील तर आपल्याला शंभर रुपयावर किती रुपये जास्त मिळणार अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारला आहे. मग चारशे गुणाकारामध्ये शंभर, चारशे या ठिकाणी पा चारशे रुपये शंभर रुपये तर शंभरवर किती, याचाच अर्थ मित्रांनो आपल्याला या ठिकाणी काय करायचं ते आता पा ते आपल्याला काय करायचं या ठिकाणी चारशे रुपयावर चारशे रुपयावर मित्रांनो काय शंभर रुपये आपल्याला जास्त या ठिकाणी मिळत आहेत. ठीक आहे, चारशे रुपयावर शंभर रुपये जास्त मिळत आहेत याचा अर्थ मित्रांनो आपल्याला शंभर रुपयावर किती रुपये जास्त मिळतील याचा तिरपा गुणाकार करा मित्रांनो. आता पाच शंभर गुणाकारामध्ये शंभर आणि भागाकारामध्ये चारशे. पहा आता या ठिकाणी हा शून्य कटला, हा शून्य कटला, वरी किती राहिला मित्रांनो पहा वरी राहिला या ठिकाणी शंभर गुणाकारामध्ये दहा आणि भागाकारामध्ये चार, म्हणजे चार एक चार, चार दोन्ही आठ, परत मित्रांनो या ठिकाणी राहिला शून्य म्हणजे चार पंचे वीस. आपल्याला मित्रांनो या ठिकाणी पंचवीस टक्के नफा या ठिकाणी आपल्याला मिळालेला आहे. तर पहा मित्रांनो आता या ठिकाणी आपण चारशेने भाग दिला, चारशेने भाग दिल्यामुळे आपलं किती आलं मित्रांनो पंचवीस टक्के, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. किती आहे मित्रांनो दोन आहे प्रश्नाचं उत्तर. आता मित्रांनो बऱ्याच विद्यार्थ्याला या ठिकाणी एक डाऊट सुद्धा असेल. डाऊट काय असेल पहा मित्रांनो या ठिकाणी मी सांगतो तुम्हाला, तुमच्या मनामध्ये डाऊट काय असेल पहा या ठिकाणी एक मिनिट थोडंसं लक्ष द्या, हे संपूर्ण मित्रांनो मी खोडून टाकतो. ठीक आहे, आता तुमच्या मनामध्ये डाऊट काय या ठिकाणी पहा, तुमच्या मनामध्ये डाऊट मला सुद्धा या ठिकाणी तुमच्या मनामध्ये डाऊट निर्माण होईल असं मला वाटतं या ठिकाणी, कारण की तुमच्या मनामध्ये डाऊट काय असणार, पाचशे रुपयाला आपण ती वस्तू विकत आहोत. किती कितलं मित्रांनो पाचशे रुपयाला आपण ती वस्तू काय या ठिकाणी विकत आहोत. ठीक आहे, आता पाचशे रुपयाला विकल्यामुळे आपल्याला काय म्हणतो मित्रांनो, पाचशे रुपयाला विकल्यामुळे विक्रीच्या आता विक्रीच्या एक छेद पाच नफा, विक्रीच्या एक छेद पाच नफा याचा अर्थ आपल्याला शंभर रुपये या ठिकाणी जास्त मिळत आहेत. मग बऱ्याच विद्यार्थ्यांना या ठिकाणी वाटत असेल पाचशे रुपयावर आपल्याला शंभर रुपये जास्त मिळत आहेत.
जर मित्रांनो पाचशे रुपयावर शंभर रुपये जास्त मिळाले असते तर ती वस्तू आपल्याला कितलं विकावं लागली असती, सहाशे रुपयाला. मग हे काय म्हणते, विक्रीच्या विक्रीच्या म्हणजे जेवढ्याला विकली त्याला एक छेद पाच असं म्हणत नाही, मूळ वस्तूवर त्याला, असं जर या ठिकाणी शब्द असता मूळ वस्तूवर त्याला एक छेद पाच नफा, मूळ किमतीवर त्याला एक छेद पाच नफा मिळत आहे असं जर विचारलं असतं तर मित्रांनो याचं उत्तर चेंज असतं. परंतु या ठिकाणी आपल्याला काय विचारलंय, पाचशे रुपयाला विक्री, विक्रीच्या एक छेद पाच नफा म्हणजे त्या वस्तूची मूळ किंमत होती मित्रांनो चारशे रुपये. हे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. अशा स्वरूपामध्ये हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचा होता, थोडासा कन्फ्यूज करणारा हा प्रश्न होता. पुढचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूयात मित्रांनो. पुढचा प्रश्न पाहता आपल्याला पाच नंबरचा प्रश्न अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. या ठिकाणी आता थोडंसं लक्ष द्या. प्रश्न काय पहा, प्रणव पहा आपल्याला काय दिले, प्रणव प्रवीण दिलेले आहे. पहा प्रवीण हा उत्तरेकडे तोंड करून उभा आहे. प्रथम प्रवीण उत्तरेला तीन किलोमीटर चालत गेल्यानंतर उजवीकडे वळून चार किलोमीटर अंतर कापले. त्याच्यानंतर पहा उजवीकडे वळाला, त्याच्यानंतर उजवीकडे वळून पुन्हा परत त्याने सहा किलोमीटर अंतर चालला. तर आता तो सुरुवातीपासून कोणत्या ठिकाणी, ठीक सुरुवातीच्या ठिकाणापासून तो किती अंतरावर असेल, अशा स्वरूपाचा प्रश्न आपल्याला विचारलेला. पहा अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे मित्रांनो. पहा थोडंसं या ठिकाणी लक्ष द्या. आपण काय करूया, याची साईज थोडीशी लहान करूयात पहा. ठीक आहे. आता पहा प्रवीण प्रवीण आहे, प्रवीण उत्तरेकडे तोंड करून उभा आहे. आता हा प्रश्न सोडवण्यासाठी ठीक आहे. आता प्रवीण उत्तरेकडे तोंड करून उभा आहे. प्रवीण कसा आहे मित्रांनो, उत्तरेकडे तोंड करून उभा आहे. प्रवीण कसा आहे, उत्तरेकडे तोंड करून उभा आहे. मग पहा उत्तरेकडे तोंड करून उभा आहे याचा अर्थ मित्रांनो तो कसा आहे मित्रांनो, उत्तरेकडे तोंड करून उभा आहे याचा अर्थ तो वरच्या दिशेला जात आहे. कधीसुद्धा जी काय आपल्या नाकाच्या समोरची दिशा असते ती उत्तर दिशा असते. मग काय म्हणले पहा, जर तो उत्तर दिशेला जात असेल, प्रवीण उत्तरेकडे तोंड करून उभा आहे, उत्तरेकडे तोंड करून उभा आहे याचा अर्थ तो असा वरती तोंड करून उभा आहे. ठीक आहे. मग वरती तोंड करून जर तो उभा असेल आणि या ठिकाणी जर तो उभा असेल, पहा या ठिकाणी तो उभा आहे.
નહીં નહીં,
आता पहा उत्तरेकडे तो किती किलोमीटर चालत गेला, उत्तरेकडे तो मित्रांनो तीन किलोमीटर चालत गेला. किती, तीन किलोमीटर चालत गेला. आता जर तो उत्तर दिशेकडे असेल तर त्याचा उजवा हात या साईडला असणार, डावा हात या साईडला असणार. आपल्याला काय म्हणलेलं आहे, तीन किलोमीटर चालल्याच्या नंतर उजवीकडे वळाला, उजवीकडे वळाला आणि तो चार किलोमीटर चालला, उजवीकडे वळाला आणि तो चार किलोमीटर चालला. ठीक आहे, उजवीकडे वळाला आणि चार किलोमीटर चालला, नंतर पुन्हा तो उजवीकडे वळाला. मग मला सांगा जर तो उजवीकडे वळाला असेल तर याचा अर्थ त्याचं तोंड पूर्वेकडे आहे. मग त्याचं तोंड जर पूर्वेकडे असेल तर उजवा हात हा खालच्या दिशेला असणार आणि डावा हात हा वरच्या दिशेला असणार. मग आपल्याला वळायचं कोणीकडे पहा, तर तो पुन्हा उजवीकडे वळाला, उजवीकडे वळाला याचा अर्थ तो या ठिकाणी खाली वळाला आणि सहा किलोमीटर चालत गेला.
सहा किलोमीटर चालला. आता सहा किलोमीटर चालल्याच्या नंतर तो आता सुरुवातीपासून म्हणजे या ठिकाणापासून तर या ठिकाणचं अंतर आपल्याला या ठिकाणी काढायचे, म्हणजे हे जे काय अंतर आपल्याला दिले हे अंतर या ठिकाणी आपल्याला काढायचे. मग आता अंतर काढत असताना आपल्याला सर्वप्रथम काय करायचं, आता पहा हे अंतर जर चार किलोमीटर असेल तर याला समांतर असणार हे सुद्धा चार किलोमीटर असणार, म्हणजे याचं सुद्धा हे चार किलोमीटर झालं. आता हे जर तीन किलोमीटर असेल तर मित्रांनो हे जे अंतर आहे हे सुद्धा तीन किलोमीटर असणार. याचाच अर्थ हे तीन आणि हे तीन, कारण की एकूण किती आहे मित्रांनो, हे एवढं जे काय अंतर तुम्हाला सहा किलोमीटर दिले, हे वरचं अंतर तीन किलोमीटर असेल तर खालचं किती असणार, तीन किलोमीटर असणार. याचाच अर्थ मित्रांनो या ठिकाणी हे जे काही चार दिले आणि या ठिकाणी जे तीन किलोमीटर अंतर आहे. ठीक आहे, मग चारचा वर्ग झाला मित्रांनो सोळा, तीनचा वर्ग झाला मित्रांनो या ठिकाणी नऊ, या दोघांची बेरीज करा. आता चारचा वर्ग सोळा, तीनचा वर्ग नऊ, यांची बेरीज आली मित्रांनो पंचवीस. आता ही बेरीज पंचवीस आल्याच्या नंतर मित्रांनो पंचवीस हा कोणत्या संख्येचा वर्ग आहे म्हणजे वर्गमूळ काढा. पंचवीस हा कितचा वर्ग आहे मित्रांनो, पाचचा वर्ग आहे. किती मित्रांनो, पाचचा वर्ग आहे. याचा अर्थ हे जे काय अंतर असणार आहे मित्रांनो पाच किलोमीटर अंतर असणार आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर. आशा करतो मित्रांनो हा सुद्धा प्रश्न तुम्हाला व्यवस्थितरित्या समजलेला असेल. मित्रांनो प्रश्न या ठिकाणी संपूर्ण प्रश्न प्रिव्हियस इयर क्वेश्चन होते. संपूर्ण जे काही प्रश्न आहेत मित्रांनो पोलीस भरती, तलाठी भरती, ऑफलाईन परीक्षेमध्ये विचारलेले हे प्रश्न होते, त्यामुळे हा संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा होता. आशा करतो मित्रांनो संपूर्ण गणित हे तुम्हाला समजलेले असतील. पाच गणित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहेत आणि संपूर्णचे संपूर्ण गणित हे अतिशय महत्त्वाचे होते आणि सर्व गणित तुम्हाला बेसिकपासून या ठिकाणी मी सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि मित्रांनो जर तुम्हाला कुठल्या प्रश्नावर डाऊट वाटत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये तसं नक्की मेन्शन करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी आपण थांबूयात. जर तुमच्या कोण्या मित्राला किंवा कोणाला या गणिताची बॅच रेकॉर्डेड बॅच घ्यायची असेल तर मित्रांनो याची फी फक्त दोनशे नव्याण्णव रुपये, गणित आणि बुद्धिमत्ता दोन्हीसुद्धा विषयाची फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये यामध्ये गणित आणि बुद्धिमत्तेचे संपूर्ण टॉपिक कव्हर करून देण्यात आलेले, त्यामुळे आगामी काळामध्ये होणाऱ्या परीक्षेमध्ये शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदा होईल. या ठिकाणी थांबतो मित्रांनो, पुन्हा भेटूयात एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्हाला टी सी एस पॅटर्ननुसार जर तयारी करायची असेल तर आपण मराठी पा जी के, मराठी आणि इंग्लिश आणि चालू घडामोडी या सर्व विषयाच्या मित्रांनो पी डी एफ आपल्याकडे आहेत आणि ह्या पी डी एफ मित्रांनो फक्त आणि फक्त पन्नास रुपयामध्ये तुम्हाला देण्यात देण्यात आलेले आहेत. जर ह्या पी डी एफ किंवा हा कोर्स जर जॉईन करायचा असेल तर मित्रांनो एकोणऐंशी सत्याहत्तर झिरो नऊ सत्तावीस आणि चौदा या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. या ठिकाणी थांबूयात मित्रांनो. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.